नमस्कार, माझं नाव आहे सखाराम शेळके, हिंदवी मोटर्स बीड. अ, हा व्ही एस टी कंपनीचा एकशे पासष्ट डी आय मॉडेल आहे. अ, याची ताकद जर पाहिली तर ही साडेसोळा एच पी आहे. साधारण याला आपल्याला तासाला जर याचा डिझेलचा जर आपण हिशोब केला तर आपल्याला एका तासामध्ये साधारण याला एक लिटर अ, ते अकराशे एम एल पर्यंत आपल्याला डिझेल लागेल. हा मशीन आपण अ, वरती बसून याच्यावरती अ, दिवसभर आरामशीर काम करू शकतो. तर अशा पद्धतीचा हा पॉवर टिलर आहे. विशेष आपले जे ऊस अ, बागायतदार महाराष्ट्रातील अ, शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ऊस लागवडीपासून तर ऊसाच्या तोडणीपर्यंत आपण दोन ते तीन वेळेस अ, याच्या मा- या मशीनच्या माध्यमातून माती आपण लावू शकतो. तर ऊस लावल्यानंतर आपली सरी ही थोडी अशा पद्धतीची असती, त्या काळामध्ये मशीन हा आपण रोटावेटरच्या साहाय्याने आपण हा पुढं चालू शकतो. तर हा मशीनचा रोटावेटर आहे. हा आपण पुढं चालत असताना आपली सरी जी आहे अ, ती आपली सरी जी आहे ती थोड्या पद्धतीने समजा अ, फुटली जाईल आणि नॉर्मल थोडीशी माती आपल्या सरीमध्ये गे- जाईल. अशा पद्धतीने हे सुरुवातीला ऊस लहान असताना जोपर्यंत ऊसाची हाईट आपली अर्धा फूट आहे, एक फूट आहे, तोपर्यंत याला आपण भर जी म्हणतो ती लावू शकत नाही. तर तर अ, अशा शेतकऱ्यांसाठी आपण पुढे चालत असताना याला आपण मराठी भाषेमध्ये शब- शब्द आहे किंवा शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये आपण त्याला बाळभरणी म्हणतो. बाळभरणीने आपण त्याला ऊसाला माती लावू शकतो. नंतर दोन तीन वेळेस जर माती लावली तर याचे दोन तीन महत्वाचे फायदे येतं. शेवटपर्यंत आपला ऊस पडणार नाही. याच्यातलं कोणतंही मॉडेल समजा जे व्ही एस टी कंपनीकडे पॉवर टिलर आहे तर त्याच्यामध्ये पुढचं जे मॉडेल आहे, एकदा तुम्हाला अगोदर मॉडेल दाखवतो आणि नंतर परत एकदा मॉडेलची माहिती देतो. याच्यानंतर आपण दुसरा मॉडेल पाहतोय. हा आपण पाहिला साडे सोळा एच पीचा एकशे पासष्ट. याच्यानंतर याच्याहून थोडा छोटा आहे, हा एकशे पस्तीस डी आय आहे. याला आपण अल्ट्रा नावाने ओळखलं जातो. तर हा सुद्धा शेतकऱ्यासाठी खूप महत्वाचा आहे. याला तासाला साधारण एक लिटरचं अ, डिझेल समजा आपल्याला फ्यूल लागणार आहे. एक लिटरमध्ये हा एक तास चालन. ऊसासारख्या शेतीमध्ये काम करत असताना साधारण चालवणारा जर पोरगा हुशार असेल तर तो साडेतीन तासामध्ये एक एकर प- मधून पूर्ण माती लावून बाहेर निघायचं काम करेल. सेम अशाच पद्धतीने याच्यातलं जे एक मॉडेल आहे ते म्हणजे व्ही एस टी शक्ती एकशे तीस डी आय. हा आहे तेरा एच पीचा. हे आपलं व्ही एस टी कंपनीचं सगळ्यात अ, जुनं मॉडेल आहे, जे की एकशे तीस या अ, नावाने सगळ्या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये अ, ओळखलं जातं. अशा पद्धतीचं हे मॉडेल आहे, सर्वांच्या पसंतीचं आहे. याच्यावरती पण आपण बसून काम करू शकतो. याच्यानंतर आता गेल्या दोन तीन वर्षापूर्वी अजून कंपनीने नवीन मॉडेल लॉन्च केलेलं आहे. नवीन जे मॉडेल लॉन्च केलेलं आहे ते सर्व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. अगदी पाच एकरपर्यंतची जरी कोणाला शेती असेल त्याच्यासाठी पण महत्वाचा ठरणारा हा पॉवर टिलर आहे. Nine five D I Ignito या मॉडेलचं नाव आहे.
आणि साधारण हा याची रुंदी आपल्याला रोटावेटर आणि बाहेर बाहेर समजा जी आहे ती दोन फूट एक इंच आहे. त्याच्यामुळे याला आपण साडेतीन फुटामध्ये, तीन फुटामध्ये, एवन चांगलं जर हे असेल, उभं पीक असेल आपण तर याला आपण साधारण अडीच फुटामध्ये पण चालू शकतो. अशा पद्धतीचं हे मॉडेल आहे. आपण जसं आता पॉवर टिलरमध्ये सर्व व्ही एस टी कंपनीचे रेंज पाहिलेले आहे, त्याच पद्धतीने व्ही एस टीकडे पॉवर विडरची पण मोठ्या प्रमाणामध्ये रेंज आहे. हा जो आहे F T thirty five G म्हणून आहे, याची एच पी आहे साडेतीन एच पी असा हा मॉडेल आहे. भाजीपाल्याचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हलका फुलका मॉडेल आहे तो. त्याच्यानंतर जे पुढचं मॉडेल आपण पाहणार आहोत तर ते जे आहे तर तो पाहिला आपण साडेतीन एच पीचा. हा जो आहे हा साडेपाच एच पीचा आहे. आपण पाच एच पी समजायला गृहीत धरू तर हा F T fifty G E model आहे. हा पेट्रोल मशीन आहे, पाच एच पी आहे. साधारण दहा पाच एकरपर्यंतचे जे भाजीपाला असेल, कापूस असेल किंवा अजून वेगवेगळे समजा तूर असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, अशा पिकांसाठी हा महत्त्वाचा पॉवर विडर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं वयोवृद्ध जरी समजा कुणी पन्नास वर्षाच्या पुढचे जरी समजा शेतकरी असतील, साठ वर्षापर्यंत असतील, तर ते स्वतः चालू करून वापरणारे आपल्याकडं आज बऱ्यापैकी यांची संख्या आहे या मॉडेलसाठी. आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्हाला थोडा ताकदमध्ये मोठा पाहिजे, तर मोठ्यामध्ये आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. त्याच्यामध्ये सात एच पीमध्ये डिझेलमध्ये एफ टी सेव्हन्टी म्हणून हा मॉडेल आहे. डिझेल जे काही शेतकऱ्यांची पसंती असते, आम्हाला पेट्रोल नको आहे, आम्हाला डिझेल पाहिजे, तर त्या शेतकऱ्यांसाठी F T seventy V S T शक्तीचा हा सात एच पीचा डिझेल विडर आहे. याच्यापेक्षा पण अजून थोडंसं आपल्याकडे एक अजून बी शेतकऱ्यांची डिमांड असते की सर आम्हाला आठ एच पी वगैरे नऊ एच पीमध्ये रेंजमध्ये पाहिजे, तर हा एफ एफ टी एटी म्हणून हा डिझेलमधला आठ एच पीचा पॉवर विडर आहे. हा पण आपल्याला शेतकऱ्यांसाठी फळबागेसाठी अजून बघा वेगवेगळ्या पिकामध्ये त्या पॉवर विडरने आपण मेहनत करू शकतो. तर तर सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की आता बैलाची शेती करणं आपल्याला कमी करावं लागेल, पर्यायाने आपल्याला यांत्रिकीकरणाकडे वळावं लागेल. सर तुम्हाला एक यावर्षी सोयाबीनचं सीझन चांगलं होतं महाराष्ट्रामध्ये, मागच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं यावर्षी जवळपास आपल्याकडं बीड जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के सोयाबीन पेरा झालेला होता आणि ते काढण्यासाठी लेबरची खूप मोठी अडचण होती. तर आपल्याकडं हा मशीन आहे, मी तुम्हाला बॅनरवरती दाखवतोय, हा पॉवर रिपर आहे, पंचावन्न डिलक्स मल्टीक्रॉप या मॉडेलचं नाव आहे. या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की साधारण एक एकर सोयाबीन काढण्यासाठी आपल्याला कमीत कमी दहा लेबर लागतात. दहा लेबरची कॉस्ट आजच्या तारखेने जरी धरली दोन हजार चोवीस पंचवीसची तरी पण तीनशे रुपयाच्या आतमध्ये कुठला लेबर कॉस्ट येत नाही. तो साधारण खर्च होतो आपल्याला तीन हजार रुपये. आणि या मशीनला एक एकर सोयाबीन काढण्यासाठी कालावधी जर आपण पाहिला तर फक्त त्याच्यासाठी दीड घंटा लागतोय. आणि जर आपण त्याचं फ्यूल पाहिलं तर पेट्रोल आहे ते आपल्याला फक्त दीड लिटर लागतंय. जर आजच्या हिशोबाने एकशे दहा रुपये जर हिशोब धरला एकशे दहा रुपयांनी जर दीड म्हणजे दीड लिटरचा जर हिशोब केला तर अगदी एकशे पासष्ट रुपयामध्ये आपण एक एकर सोयाबीन समजा काढू शकतो. तर अशा पद्धतीने हे मशीन शेतकऱ्यासाठी फायद्याचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला उत्पन्न मध्ये आपल्याला जर कसं समजा प्रॉफिट राहील हा जर आपल्याला विचार करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला यांत्रिकीकरणाकडे येणं गरजेचं, फार गरजेचं आहे. तीन हजार रुपये एक एकरची कॉस्टिंग आणि ती आपण दीडशे रुपयामध्ये किंवा एकशे पासष्ट रुपयात, इव्हन आपण दोनशे रुपयामध्ये धरू, तीन हजार कुठं आणि दोनशे रुपये कुठं, हा जर फरक आपण शेतकऱ्यांनी जर विचार केला आणि जर आपल्याकडे दहा एकर सोयाबीन असेल तर आपले तीस हजार रुपये हे फक्त लेबरमध्ये जाणार आहेत. हे जर मशीनने काढलं तर आपण समजा दोनशे रुपयाने दहा एकरचा हिशोब दोन हजार रुपये होणार आहेत. हा फरक जर कुठंतरी आपण जर याच्यामध्ये लक्षामध्ये घेतला तर आपल्याला शेतीमध्ये पै नक्कीच फायदा होईल, नक्कीच आपल्याला उत्पन्न वाढेल. आपण जे आज म्हणतोय तर किंवा जो सगळा युवा वर्ग शेती परवडत नाही किंवा शेतीकडे समजा त्यांचं हे नाही आहे, अशा पद्धतीने जर शेती केली तर सगळ्या युवकांसाठी आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी मी सांगू इच्छितो की शेती नक्कीच परवडती, पण आपण यांत्रिकीकरणाची त्याच्यामध्ये साथ घेतली पाहिजे. आपण थोडंसं याच्याकडे वळणं गरजेचं आहे. पॉवर टिलरबद्दल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे, रिपर याच्याबद्दलही तुम्हाला माहिती दिलेली आहे, व्ही एस टीमध्ये चांगल्यापैकी विडरची रेंज आहे याच्याबद्दलही तुम्हाला माहिती दिलेली आहे.
स्वर्गीय श्रीकृष्ण गणेशराव बेगडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ किसान कृषी विकास प्रतिष्ठान गेवराई आयोजित यावर्षीच्या सतराव्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे मनपूर्वक स्वागत.
जर तुम्हाला अजून काही पॉवर विडर, पॉवर टिलर आणि रिपरबद्दल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क करा. हिंदवी मोटर्स बीड, नंबर आहे नव्याण्णव एकवीस झिरो चार अकरा अकरा.
आज
धन्यवाद सर्वांचे.